नमस्कार, मी श्वेता चव्हाण, NavaRashtra डिजिटलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. स- संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या बारामती अ, माळेगाव स- साखर कारखान्यातील मतमोजणी कालपासून सुरू झालेली आहे. या मतमोजणीचा कल पाहता अजित पवारांच्या पॅनलला पूर्णपणे यश मिळाले. आता त्यांचे उमेदवार एकंदरीत किती विजयी झालेत, आपण जाणून घ्यात अमोल तोरणे यांच्याकडून.
संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतमोजणीचा आजचा दुसरा दिवस आहे. काल सकाळी नऊ वाजता माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतमोजणीला सुरुवात झाली. काल दिवसभर आणि रात्रभर, रात्रीचे जर समजा तीन ते चार तास वगळता पूर्ण रात्रभर मतमोजणी सुरू होती. काल मतमोजणीमध्ये काल ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस सुरुवातीला ब वर्ग संस्था प्रतिनिधी मतदारसंघाची मतमोजणी झाली. यामध्ये श्री नीलकंठेश्वर पॅनलमधून उभा असलेले, उमेदवारी लढवत असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. मत या ब वर्ग संस्था प्रतिनिधी मतदारसंघाचा जो निकाल होता तो अपेक्षित होता. यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बाजी मारून त्यांनी या निवडणुकीमध्ये विजयाचं खातं उघडलं. त्यानंतरची जी परिस्थिती होते ती अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातील जे उमेदवार आहेत रतनकुमार भोसले, त्याचबरोबर ओबीसी प्रवर्गातील जे उमेदवार आहेत नितीन शेंडे आणि इतर जे राखीव गटातले जे उमेदवार आहेत ते सुरुवातीला श्री नीलकंठेश्वर पॅनलचे चारशे मताधिक्याने तीनशे चारशे ते पाचशे मताधिक्याने सुरुवातीला काल दिवसभर ते आघाडीवरती होते. त्यानंतर सायंकाळच्या सुमारास मात्र महिला राखीवमधून ज्या सहकार बचाव पॅनलच्या ज्या उमेदवार होत्या त्या राजश्री कोकरे या मात्र चारशे ते साडेचारशे मताधिक्याने पुढे होत्या. दुसरी महत्वाची बाब म्हणजे आज सकाळी निवडणुकीची जी ह्या मतमोजणीची पहिली फेरी पूर्ण झाली. या पहिल्या फेरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत श्री नीलकंठेश्वर पॅनलचे जे एकोणीस उमेदवार आहेत ते एकोणीस उमेदवार आघाडीवर होते. रात्री जो सांगवी गट आहे, बारामती तालुक्यातील जो माळेगाव कार्यक्षेत्रातील जो सांगवी गट आहे, ज्या सांगवी गटातून सहकार बचाव पॅनलचे जे सहकार बचाव पॅनलचे जे नेतृत्व करतात ते चंद्रराव अण्णा तावरे हे साधारणतः दीडशे ते दोनशे मताधिक्याने पुढे होते. मात्र सकाळी झालेल्या पहिली ज्यावेळेस फेरी पूर्ण झाली त्यामध्ये देखील ते साधारणतः दीडशे ते दोनशे मताधिक्याने पुढे आहेत. आताही ते अजूनही पूर्ण शेवटचा गट बाकी आहे, पण त्याच्यामध्ये साधारणतः दीडशे ते दोनशे मताधिक्याने चंद्रराव तावरे पुढे आहेत. आणि ह्याच्यात सर्वात महत्वाचं म्हणजे धक्कादायक जो निकाल आहे, चंद्रराव तावरे यांचे दुसरे सहकारी, ज्यांना चंद्रराव तावरे यांचं शिष्य म्हटलं जातं, ते सहकार बचाव पॅनलचे नेते रंजन कुमार तावरे यांचा जवळपास साडेपाचशे हून अधिक मताधिक मताच्या फरकाने पराभव झाला. हा सहकार बचाव पॅनलच्या दृष्टीनं फार मोठा धक्का मानला जात आहे. खरं तर वास्तविक पाहता या निवडणुकीच्या निवडणूक ज्यावेळेस माळेगाव सहकारी साखर कारखान्याची ज्यावेळेस जाहीर झाली त्या निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पूर्ण ताकद पणाला लावली. निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं जो सांगवी आणि जो पणदरे गट आहे त्या सांगवी गटामध्ये स्वतः चंद्रराव तावरे उमेदवार होते आणि माळेगाव सॉरी माळेगाव जो गट आहे त्या माळेगाव गटामध्ये रंजन कुमार तावरे उमेदवार होते. माळेगाव आणि सांगवी ह्या दोन गटामध्ये मात्र अजित पवार यांनी स्वतः लक्ष घालून पूर्ण ताकद पणाला लावली. या पूर्ण बारीक बारीक सारीक गोष्टीवरती या मतदारसंघामध्ये त्यांनी लक्ष ठेवलं आणि महत्वाची बाब म्हणजे रंजन कुमार तावरे यांचा पराभव करण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांची खेळी यशस्वी झाली. मात्र सध्याचं जे चित्र दिसतंय, सुरुवातीला काल जर बघितलं आपण, काल आणि आज सकाळपर्यंत जे सहकार बचाव पॅनलचे जे चार उमेदवार होते ते चार उमेदवार याच्यामध्ये चंद्रराव तावरे आघाडीवरती होते आणि इतर तीन उमेदवार आघाडीवरती होते. मात्र त्यानंतर जसा जसा इतर गटातील जो मतमोजणी मतमोजणी सुरू झाली त्यामध्ये मात्र हे जे तीन उमेदवार आहेत सहकार बचाव पॅनलचे ते तीन उमेदवार मागे पडले आणि त्या ठिकाणी त्यांच्या विरोधातील जे इतर उमेदवार श्री नीलकंठेश्वर पॅनलचे आहेत ते बाजी मारत त्यांना मोठ्या फरकाने ते पुढे सध्या आघाडीवरती आहेत. त्यामुळे सध्याचं जे चित्र दिसतंय आत्ताच्या घडीला जे चंद्रराव तावरे आहेत ते चंद्रराव तावरे दीडशे ते साधारणतः एकशे चाळीस ते दीडशेच्या आसपास मतांनी ते आघाडीवरती असल्याचं बोललं जात आहे. मात्र सध्या सहावा जो गट आहे त्यामध्ये सहाव्या गटाची जी मतमोजणी होणार आहे ह्याच्यामध्ये मात्र सर्व चित्र स्पष्ट होणार आहे. यामध्ये जर चंद्रराव ह्या गटाने जर चंद्रराव तावरे यांना साथ दिली तर विरोधी गटाचे सहकार बचाव पॅनलचे जे उमेदवार असलेले आणि नेते असलेले चंद्रराव तावरे विजयी होतील. मात्र या शेवटच्या गटामध्ये जर अनपेक्षितरित्या त्यांची जर पिछेहाट झाली किंवा त्यांना जर कमी त्यांचं जे वाढलेलं मताधिक्य आहे ते जर कमी झालं तर त्या ठिकाणी चंद्रराव तावरे यांचा पराभव सध्या तरी म्हणजे पराभव होण्याची शक्यता नाकारता येत आहे, नाकारता येत नाही. सध्याचं जर चित्र बघितलं तर सध्या या निवडणुकीमध्ये सत्ताधारी श्री नीलकंठेश्वर पॅनलने जवळपास सत्ता कायम नव्याण्णव टक्के शंभर टक्के कायम राखल्यात जमा आहे. शेवटच्या जो गटाचा निकाल आहे त्या गटामध्ये फक्त चंद्रराव तावरे यांचं राजकीय भवितव्य जे आहे ते अवलंबून आहे. या निवडणुकीमध्ये संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वतः अध्यक्षपदासाठी स्वतःचं नाव घोषित केलं होतं. त्यामुळं संपूर्ण पुणे जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात या निवडणुकीसाठी राज्याचं लक्ष या निवडणुकीमध्ये लागलेलं होतं. पहिली गोष्ट म्हणजे खऱ्या अर्थानं पूर्ण जी ताकद आहे ती ताकद पूर्ण पणाला लावली होती. गेल्या दहा वर्षापूर्वी ह्याच माळेगाव सहकारी साखर कारखान्याची जी सत्ता होती अजित पवार यांच्या ताब्यातली, ती सत्ता चंद्रराव तावरे आणि रंजन कुमार तावरे या जोडगोळीने, ह्या गुरु शिष्याच्या जोडीनं खेचून आणली. मात्र त्यानंतर पाच वर्षानंतर गेल्या दहा वर्षापूर्वी खेचून आणली आणि त्यानंतर पाच वर्षापूर्वी जे माळेगाव कारखान्याचं जे इलेक्शन झालं तर त्यामध्ये मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पूर्ण बेरजेची गणितं डोक्यात ठेवून पूर्ण ताकदपणाला लावली आणि पाच वर्षापूर्वी चंद्रराव तावरे आणि रंजन कुमार तावरे यांच्या ताब्यातील माळेगाव कारखाना, त्यांच्या ताब्यात गेलेला माळेगाव कारखाना त्यांनी पूर्ण ताब्यात घेतला आणि सध्या तो ती सत्ता कायम राहावी, या निवडणुकीमध्ये कायम राहावी. कारण का की चार महिन्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर आदेशामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका करण्याचे आदेश हायकोर्टाने दिलेले आहेत. त्यामुळं ही निवडणूक, माळेगाव कारखान्याची निवडणूक जिंकणं अजित पवार यांच्या दृष्टीनं प्रतिष्ठेचं होतं. ती ती हे जे आव्हानात्मक निवडणूक आहे माळेगाव कारखान्याची, ते जिंकण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यशस्वी झाले. दुसरी गोष्ट म्हणजे गेल्या महिन्यामध्ये छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये त्यांनी एकतर्फी विजय मिळवला. बारामती आणि इंदापूर तालुक्याचं ते कार्यक्षेत्र होतं छत्रपतीचं, मात्र माळेगावचं जे कार्यक्षेत्र आहे पूर्ण बारामती तालुक्यामध्ये आहे. बारामती तालुक्यातील सह सर्व सहकारी संस्थांच्या संस्थांमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांची एक हाती सत्ता आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये पूर्ण यंत्रणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कामाला लावली होती. ते स्वतः या ठिकाणी माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीमध्ये ते स्वतः तळ ठोकून होते. दुसरी गोष्ट म्हणजे विरोधकांच्या प्रत्येक खेळीला, प्रत्येक रणनीतीला त्यांनी त्याच पद्धतीनं उत्तर देण्याचा प्रयत्न केला. निवडणुकीच्या दोन दिवस अगोदर जिल्हा बँक रात्रीची उघडी, त्याबद्दल त्यांच्यावरती आरोप झाले. दुसरी गोष्ट म्हणजे पैसे वाटपाचा देखील शेवटी मोठ्या प्रमाणावर पैसे वाटपाचा देखील आरोप विरोधी गटाकडून करण्यात आला. मात्र सध्या कोणत्याही परिस्थितीमध्ये माळेगाव कारखाना आपल्या ताब्यात घ्यायचा हा जो चंग उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बांधलेला होता, तो चंग, त्यांची रणनीती माळेगाव माळेगाव मधील सत्ता कायम ठेवण्यात ते यशस्वी झाले. त्यामुळं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी निवडणुकीच्या दृष्टीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा माळेगाव मधील एक हाती विजय, मी म्हणतो एक हाती एक हाती असं म्हणता येईल की सध्याचं जे चित्र आहे एकवीस पैकी अजित पवार स्वतः विजयी झालेले आहेत, तर जवळपास इतर चार उमेदवार देखील विजयी झालेले आहेत. मात्र इतर जे उमेदवार आहेत ते जवळपास विजयाच्या जवळ आलेले आहेत. फक्त शेवटच्या गटाचा निकाल बाकी आहे, तो निकाल काही थोड्या वेळानंतर, साधारणतः काही वेळानंतर बाहेर येणार आहे. त्यामध्ये देखील ते एक हाती वर्चस्व ते राखणार आहेत. त्यामुळं पाहूया आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर केल्याप्रमाणे ते माळेगावचे चेअरमन होणार आहेत. नक्की त्यांचा या कारखान्याचं अध्यक्षपद स्वीकारण्याचा नक्की उद्देश काय किंवा त्यांची पुढची रणनीती काय हे येत्या काही दिवसानंतर स्पष्ट होणार आहे. मात्र सध्याचं जे चित्र आहे, उपमुख्यमंत्री अजित पवार जे हा कारखाना माळेगाव कारखाना ताब्यात ठेवण्यात यशस्वी झालेत, ही त्यांच्या दृष्टीने फार मोठा फार मोठी जमेची बाजू आहे. अमोल तोरणे, NavaRashtra, बारामती. धन्यवाद.
अशा प्रकारे आपण जाणून घेतलं की माळेगाव सहकारी साखर कारखान्यातील मतमोजणी कशा प्रकारे पार पडत आहे. आपण आप- अमोल तोरणे यांच्याकडून जाणूनच घेतले आहे. हा निकाल कोणाच्या हाती येतोय, कोण विजयी होणार हे पाहणं अतिशय महत्वाचं ठरणार आहे. अशा प्रकारे अपडेटेड बातम्यांसाठी NavaRashtra डॉट कॉम नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.